कोपरगाव विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीचा निकाल आज जाहीर झालेला आहे आणि विक्रमी मताधिक्याने आशुतोष काळे यांचा विजय या ठिकाणी झालेला आहे. अधिकृत घोषणा थोड्याच वेळात होणार आहे आणि कार्यकर्त्यांच्या वतीने मोठा जल्लोष या ठिकाणी केला जातोय. आपण या ठिकाणी मतमोजणी केंद्राच्या बाहेरची ही दृश्य पाहतोय की जे आमदार आशुतोष काळे यांचे जे कार्यकर्ते आहे, एक उत्साह त्यांच्यामध्ये दिसून येत आहे आणि एक आनंदाचं वातावरण या ठिकाणी पाहावयास मिळत आहे. आपण जर बघितलं तर या ठिकाणी गुलालाची उधळण आणि ढोल ताशांचा गजर, फटाक्यांची आतिषबाजी आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळत आहे. कार्यकर्त्यांमध्ये एक उत्साह आणि आनंदाचं वातावरण या ठिकाणी दिसून येत आहे. आपल्यासोबत काही कार्यकर्ते आहे, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. काय एकंदरीत आनंद आज?
आनंद म्हणजे आनंदी आनंद गाडी. आम्ही पहिलेच म्हणलो होतो विरोधकांना, तुम्ही फक्त लीड मोजा, दादा हे शंभर टक्के निवडून येणार होते. कामाची यादी एवढी मोठी होती, दादाचा विकास एवढा मोठा होता, शंभर टक्के दादा निवडून येणार आहे. आणि मला विरोधकांना सांगणं एकच आहे, शेर का शिकार नहीं किया जाता, राजा को दरबार में मारा नहीं जाता, बराबरी अपने बरोबर वालों से करना, बाप से खेल खेला नहीं जाता.
एक शेर म्हणून या ठिकाणी एक आनंदाचा उत्साहाचा वातावरण या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. काही अजूनही कार्यकर्ते उत्साह त्यांच्यामध्ये आहे. काय सांगा एकंदरीत काय आनंद?
आनंद असा आहे की आज जे आम्हाला वा- दादांनी जे बोलले होते ते मतदाराने मनावर घेऊन, ते दादांचं काम ऐकून कानावर घेऊन स्वतःच्या हिमतीवर सा- स्वतः सांगून दादांनी जे सांगितलं ते ऐकून आज दादांना जे बोललं त्या त्या भरघोस मतानं मतदारांना साथ दिली.
काय कोणते कारण आहे त्याच्यामुळे दादा निवडून आले?
दादांनी जे दिलेले शब्द पूर्ण केले आणि पूर्ण होणार हे मतदारसंघाला कोपरगावला त्याचा अभिमान आहे आणि दादा हे शब्द दिलेला पूर्ण करते म्हणूनच हे लाडक्या बहिणीचा.
लाडक्या लाडक्या बहिणीचे पण पराभव झाला.
नक्कीच आपण जर बघितलं तर दिलेला शब्द पाळला, त्याच्यामुळे आज आशुतोष काळेंचा विजय झाला असं यांचं म्हणणं आहे. काय मत, काय कशामुळे विजय आज शक्य झालेला आहे?
दादाने दिलेले मागचे पाच वर्षाचे जे वचन होते ते दादांनी या वर्षी पूर्ण कर- केले पाच वर्षामध्ये, आणि दिले या वर्षी दिलेले वचन या पाच वर्षात पूर्ण करतील दादा. दादा महाराष्ट्रात एक नंबर आलेले, एक नंबर.
काय सांगाल दादा, काय आनंद होतोय?
दादांनी सर्व समाजासाठी तो निधी उपलब्ध करून दिला. तीन हजार कोटीचा एवढा निधी आणण्यासाठी दादांनी जो धडपड केली त्यासाठी सर्वसामान्य जनतेने त्यांना विजय मिळवून दिलेला आहे आणि हा विजय म्हणजे सर्वसामान्य जनतेचा आहे. दादांनी जे कामगिरी केली त्यांनी दा- जनतेने त्यांचा परतफेड केला आहे आणि दादा पुढच्या व- पुढच्या वेळेस पण दादाच निवडून येणार ही अशी गोष्ट ही एक लाख एकतीस हजार.
नक्कीच एकंदरीत एक उत्साह आणि आनंदाचं वातावरण या ठिकाणी आपल्याला कार्यकर्त्यांमध्ये पाहावयास मिळत आहे. एकंदरीत आपण जर पाहिला तर या मतमोजणी केंद्राच्या बाहेर मोठ्या संख्येने महिला भगिनी सुद्धा जमलेल्या आहे. महिला कार्यकर्त्यांच्या नेमक्या काय प्रतिक्रिया आहे ते जाणून घेणं देखील तितकंच महत्वाचं आहे. आपण काही महिला भगिनींशी चर्चा करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करूया, नेमकी त्यांच्या काय प्रतिक्रिया आहे. काय आनंद आज या ठिकाणी सव्वा लाखच्या जवळपास मताधिक्य.
अरे, सगळ्यात मोठा आनंद आज महाराष्ट्रातला एक नंबर नाही आज आशुतोष दादा विजय झाल्यामुळे सर्व क्षेत्रातल्या सर्व पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांचे, सर्व आघाड्यांचे, सर्वांच्या मताधिक्यांमुळे आज आशुतोष दादा प्रचंड मतांनी विजयी झालेले आहे. यासाठी सर्व कार्यकर्त्यांचे, सर्व पक्षाचे, सर्व बहुजन आघाडी, सर्व सर्व सगळ्यांचे मनापासून धन्यवाद, मनापासून धन्यवाद, मनापासून आभार.
लाडक्या बहिणींनी किती साथ दिली हो ताई?
हा, मी सांगते.
लाडक्या बहिणींनी किती साथ दिली, काय सांगा?
या या निवडणुकीमध्ये स्त्री शक्ती दादांसोबत होती. कोपरगावचे जेवढे नागरिक आहेत त्यांच्यासोबत महिलांचा देखील त्यांच्या यशामध्ये भरपूर वाटा आहे आणि सर्व महिला भगिनींनी अतिशय कष्ट घेतलेले आहेत प्रचाराच्या दरम्यान सुद्धा.
नक्कीच महिला भगिनींनी सुद्धा मोठ्या प्रमाणात कष्ट घेतलेले आहे आणि त्यामुळे आशुतोष काळे यांचा विजय निश्चित झालेला आहे. आपण जर या ठिकाणी पाहिलं तर मोठ्या संख्येने लाडक्या बहिणींनी सुद्धा भरभरून मत आशुतोष काळे यांना दिलेलं असल्यामुळे मोठ्या मताधिक्याने आशुतोष काळे यांचा विजय सहज शक्य झालेला आहे आणि त्यामुळेच या ठिकाणी कोपरगावमध्ये काळे समर्थकांमध्ये, महायुतीच्या कार्यकर्त्यांमध्ये एकच आनंद आणि उत्साहाचं वातावरण आपल्याला दिसून येत आहे. मोबिन खान, MY NEWS, Kopargaon.